नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रामध्ये मी विशाल पाटील वाकडे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जाफ्राबाद येथे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते 58 कोटी 43 लाख रुपयांच्या कामाचे भूमिपूजन संपन्न. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार संतोष पाटील दानवे यांची या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती. जाफ्राबाद शहरातील प्रस्तावित पाणी पुरवठा योजनेसाठी 49 कोटी 43 लाख रुपये, बसस्थानक बांधकामासाठी 5 कोटी रुपये तर ई बस चार्जिंग स्टेशनसाठी 3 कोटी रुपये असा एकूण 58 कोटी 43 लाख रुपयाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या उपस्थितीत नगरपंचायतीच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे, पंचायत राज समितीचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आमदार संतोष पाटील दानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. या भूमिपूजन सोहळ्यावेळी बोलताना महसूल मंत्री बावनकुळे म्हणाले की, आपल्या विभागाचे आमदार हे भारतीय जनता पार्टीसाठी कोहिनूर हिरा असून तुमचे आमचे भाग्य आहे की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या कार्यकुशल नेतृत्वातून आपल्याला हे कर्तृत्ववान आमदार मिळाले आहे. आमदार संतोष पाटील दानवे हे अतिशय हुशार असून त्यांनी मंत्रालयातून अनेक लोकहिताची कामे मंजूर करून आपल्या भोकरदन जाफ्राबाद विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास केला आहे. यावेळी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, खासदार डॉक्टर कल्याण काळे, आमदार संतोष पाटील दानवे यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचे संचालन उद्धव दोनगो यांनी केले तर आभार नगरसेवक सुरेशजी दिवटे सर यांनी मानले. या कार्यक्रमास तहसीलदार डॉक्टर सारिका भगत, कृषी अधिकारी अमोल शिंदे, जालना जिल्हा महानगर अध्यक्ष भास्कर आबा दानवे, भोकरदनचे माजी नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शिवसेना नेते रमेश पाटील गावाड, जाफराबादचे माजी नगराध्यक्ष नगरसेवक दीपक पाटील वाकडे, उपनगराध्यक्ष दामोदर वैद्य, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष पाटील लोखंडे, काँग्रेसचे सुरेशजी गवळी, भाजपाचे जाफराबाद तालुका अध्यक्ष नाना पाटील भागिले, टेंभुर्णी मंडळाचे अध्यक्ष मनोज पाटील शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रामधन पाटील कळंबे, कुंडलिक पाटील मुट्टे, ज्ञानेश्वर शिंदे, राजेश पाटील चव्हाण, गोविंदराव पंडित, विजय नाना परिहार, साहेबरावजी कानडजे, नगरसेवक रविराज भैया जयस्वाल, सुधीरजी पाटील, विजय पाटील परिहार तसेच तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जाफराबाद आज रक्षाबंधन आहे, नागपूरपर्यंत आवाज गेला पाहिजे. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज जाफराबाद नगरपंचायतमध्ये आपल्या महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियानाअंतर्गत आपल्या जाफराबाद शहर पाणीपुरवठा योजना आणि बसस्टँडच्या उद्घाटनाला उपस्थित या भागाचे लोकप्रिय खासदार आदरणीय कल्याण काळेजी, भारतीय जनता पार्टीचे नेते आणि महाराष्ट्राचे लोकनेते आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या आणि माझ्याही जीवनात ज्यांचा अत्यंत महत्त्वाचा प्रभाव आहे असे आमचे नेते रावसाहेब दानवेजी, या ठिकाणी आपले लोकप्रिय आमदार संतोष दानवेजी, आमच्या नगराध्यक्ष सुरेखाताई लहानेजी, दामोअण्णा वैद्यजी, नाना भागिरेजी, भास्करअण्णा दानवेजी, विजय नाना परियारजी, संतोषजी लोखंडे, किरणजी पाटील, साहेबराव कानवडजी, सुरेश दिवटेजी, दगडूजी गोरे, भास्कर दानवेजी, राजू चव्हाणजी, मधुकर गाळेजी, भाऊसाहेब जाधवजी, दीपक पाटीलजी, दत्तू पंडितजी, बी सर्वन्नम जे आता IAS अधिकारी आम्ही पाठवले आहे इथे ADO म्हणून, एक ADO म्हणून IAS अधिकारी आम्ही दिले आहेत. सारिका भगत आमच्या तहसीलदार, रमेशजी गवाड सभापती, कुंडलिकजी मुठे, राजाभाऊजी देशमुख, अजयजी बनकर, रामधनजी कळंबे, ज्ञानेश्वरजी शिंदे उपस्थित या ठिकाणी सर्व बंधू भगिनी. मला 11 वाजताच चिखलीला पोहोचायचं होतं, पण आपल्या सर्वांच्या या प्रेमापोटी माननीय आपले सर्व नेते ज्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या विकासाकरता, या भागाच्या डेव्हलपमेंट करता ज्या पद्धतीने त्यांनी आपल्यासमोर संपूर्ण विषय आणले आहे, मी आता जास्त वेळ घेणार नाही. मी एवढंच सांगेन की आज माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशभर सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेच्या माध्यमातून केंद्रातलं सरकार, राज्यातलं सरकार, या दोन्ही सरकारने संपूर्ण नगरपालिका, नगरपंचायतीमध्ये या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी पुढच्या काळामध्ये जे मानाने आपल्या नगराध्यक्षांनी सांगितलं, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमसाठी, उद्याच्या येणाऱ्या गटर लाईनसाठी ज्या मोठ्या योजना येणार आहे त्या योजनेच्या माध्यमातून आपल्याला जाफराबाद शहराला खऱ्या अर्थाने पुढे नेण्याचा या ठिकाणी संकल्प आपण सर्वांनी केला. खरं तर जाफराबादचं नेहमीच मेहनती आणि स्वाभिमानी लोकांचं गाव हा या जाफराबाद शहराचा इतिहास हा कोरला गेला आहे. मला आठवतं रावसाहेब, मी कधी 35 वर्षापूर्वी या रोडने गेलो होतो, जेव्हा मला शिर्डीला जायचं होतं 2001मध्ये, तेव्हा जाफराबाद समजायचं नाही, हा रस्ता समजायचा नाही, काय परिस्थिती होती. पण मला अभिमान आहे की जाफराबाद भोकरदनच्या जनतेने ज्या पद्धतीने हा तालुका हिरवागार केला, मी आज मिरचीचं जे उत्पन्न या ठिकाणी बघितलं तर मला हेवा वाटला की इतकं मोठं काम होऊ शकतं. आमचे शेतकरी बांधव ज्या पद्धतीने मेहनत करताय जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये हरित क्रांतीसारखं आज एक मोठं एक केंद्र या ठिकाणी तयार झालं आणि त्यामुळे मी आपल्या सर्व जाफराबादच्या शेतकऱ्याला नतमस्तक होतो की आपण जाफराबादचा चेहरा या ठिकाणी बदलण्याचं काम रावसाहेबजी आपण या ठिकाणी केलं. खरं तर आसरा देवी जगदंबा देवीच्या या ठिकाणी पावन पावित्र्य आणि पवित्र असलेलं या ठिकाणी हे देवस्थान आणि या ठिकाणी मला अभिमान आहे. खरंच काळेसाहेब या ठिकाणी मला अभिमानाने सांगत आहे, आमचा संतोष दानवे असा कोहिनूर हिरा आहे की त्याला कोहिनूर हिरा नेहमीच म्हणतो मी, कारण मी विधानमंडळामध्ये 2004 पासून आहे. मी जेव्हा विधानमंडळात गेलो रावसाहेब तुमच्याच आशीर्वादाने तेव्हा तुम्ही आमचे सर्व नेते होते. मी विधिमंडळात गेल्यावर विधिमंडळाची गोल इमारत आणि मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत, या इमारतीला त्या इमारतीला आपल्या भागातल्या जनतेकरता तिथे प्रश्न मांडणे विधिमंडळात. शेवटी जेव्हा विधिमंडळातला आपला आमदार हा 5 लाख जनतेचा वकील असतो, खासदारांना आपल्या 20-25 लाख जनतेची वकिली संसदेमध्ये करावं लागतं आणि मायबाप सरकारसमोर जेव्हा प्रश्न आपला आमदार मांडतो, खासदार मांडतो दिल्लीमध्ये, तेव्हा सरकार जे मंत्री आहे तर माझ्याकडे महसूल मंत्री म्हणून एखादा प्रश्न मांडला संतोष दानवेनी तर मला सभागृहामध्ये उत्तर द्यावं लागतं आणि मग सभागृहात दिलेलं उत्तर, विधानमंडळात केलेली घोषणा, ती घोषणा मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या इमारतीमधनं त्या ठिकाणी लागणारे, त्या ठिकाणी मग पिण्याच्या पाण्याचे पैसे असतील, रस्ते असेल, वीज असेल, जे जे त्यांच्या मतदारसंघात जनतेच्या विकासाचे प्रश्न असतील त्या प्रश्नाचे निर्णय होतात. मला या ठिकाणी जेव्हा मी आमदार झालो मला 5 वर्ष विधिमंडळाची गोल इमारत आणि मंत्रालयाची 7 मजल्याची इमारत समजायला वेळ लागला. पण मला अभिमान आहे, ज्या दिवशी संतोष दानवे सभागृहात आले, एक महिन्याच्या आतमध्ये संतोष दानवेंनी पूर्ण विधानमंडळ आणि या ठिकाणी मंत्रालयाचे 7 मजल्यामध्ये रावसाहेबजी आपला ठसा उमटवला. आणि म्हणून नेहमीच मी संतोष दानवेजींच्या कार्यशैलीवर नेहमीच या ठिकाणी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी असतील, आमच्या मंत्रिमंडळातले सर्व सदस्य असतील, सर्व मंत्री, मी दाव्याने सांगू शकतो संतोष दानवे एखादा प्रश्न घेऊन जर विधिमंडळात आले किंवा आमच्या मंत्र्याकडे गेले, संतोष दानवेचं एकही पत्र परत येत नाही. एवढी क्षमता एवढी क्षमता संतोष दानवेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या नेतृत्वाने एक कार्यकुशल कार्यकर्ता म्हणून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आपलं संपूर्ण जीवन समर्पित करणारा एक अत्यंत लोकप्रिय कार्यकर्ता म्हणून संतोष दानवे सारखा एक कोहिनूर हिरा आमच्या या ठिकाणी आमच्या विधिमंडळामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला त्याचं या ठिकाणी खऱ्या अर्थाने वयाच्या 27व्या वर्षापासून आपल्या या ठिकाणी त्यांनी आपल्या जीवनामध्ये आपल्या सर्वांची सेवा सुरू केली आहे. या ठिकाणी खरं तर कल्याण काळेजी, रावसाहेब दानवेजी, मी सांगतो ना, चिंता नको करू, रावसाहेब दानवेजी याच्याबद्दल काही सांगायची आता मला काही गरज नाही आहे. असा कुठलाही म्हणजे वयाच्या 8 वर्षापासून तर 100व्या वर्षाच्या वयापर्यंतच्या कुठलाही व्यक्ती रावसाहेबाच्या व्यक्तिमत्व, कर्तृत्वावर आणि त्यांनी केलेल्या समर्पित भावनेवर या ठिकाणी काही त्यांच्या समर्पणावर सांगायची गरज नाही. पण आज या ठिकाणी कल्याण काळेजी आपल्या सर्वांना ह्या व्यासपीठाने एकत्रितपणे या महाराष्ट्राच्या विकासाकरता, विकसित देशाकरता काम करत आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. 2047 मध्ये जगातला सर्वात श्रीमंत भारत, 2047 मधले जगातला सर्वात विकसित भारत करण्याचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला. आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी जे आमचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींनी 2029चा महाराष्ट्र, येणाऱ्या 2029 पर्यंत महाराष्ट्र कुठे गेला पाहिजे, 2035चा महाराष्ट्र कुठे गेला पाहिजे आणि 2047चा विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र ही भूमिका कशा स्वीकारल्या गेली पाहिजे, याकरता एक 100 दिवसाचा कार्यक्रम, 150 दिवसाचा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा, आमचे कलेक्टर असतील, आमचे तहसीलदार असतील, मंत्रालयाच्या मुख्य सचिवापासून तलाठ्यापर्यंत असेल, ग्रामसेवकापासून तर राज्याच्या ग्रामविकास मंत्र्यापर्यंत या राज्याचं संपूर्ण मंत्रिमंडळ, या राज्याचं सर्व प्रशासकीय मंडळ हे समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता आणि विकसित महाराष्ट्राकरता कामाला लागलं पाहिजे, याकरता आपलं सरकार त्या ठिकाणी काम करताय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी अनेक बाबी पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करतोय. मला अभिमान आहे की माननीय नगराध्यक्षांनी या पद्धतीनं जे मांडलं, पाणी आरक्षणाचा असेल.